नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या घरापासनं एक पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती जे मंदिर आहे महादेवाचं, ते मंदिर दाखवणार आहे. आम्ही शनी मंदिरामध्ये, आज शनिवार आहे त्यामुळं शनी मंदिरात दिवा लावण्यासाठी चाललेलो आहे. आणि आता सा रात्रीचे साडेदहा ते पावणे अकरा वाजलेले आहेत, कारण खूप उशिरा मिस्टर आल्याच्या नंतर ना आम्ही चाललेलो आहे. इथं पाहू शकता, इथं आता सगळं मंदिर एकदम बंद आहे आणि इथं जी पाटी लावलेली आहे इथं कॅमेरा किंवा शूटिंग करणं वगैरे चालत नाही म्हणजे, पण तरी पण आम्ही आता रात्रीच्या वेळे त्यामुळं थोडंसं करतोय. आणि रात्रीचंच लोकं दिवा लावायला येतात, त्यामुळं इथं लोकं आहेत थोडीफार. आणि मंदिर बंद झालेलं आहे शंकराचं. आता आम्ही पण इथं दिवे लावून घेत आहे. इथं पाहू शकता हे शनी मंदिर आहे, शनी आणि हनुमान हे मंदिर आहे. इथं पिंपळाचं आणि लिंबाचं झाड आहे, म्हणजे लिंबाचं झाड आहे हे जे खोड दिसतंय ते, आणि त्या लिंबाच्या झाडामध्येच पिंपळ उगवलं आहे वरती, म्हणजे खोडातच वरती पिंपळ उगवलेलं आहे. मुलींनी शूटिंग केलेली आहे, जर मी केली असती तर तुम्हाला नक्कीच दाखवला असता, कारण हे जे लिंबाचं झाड आहे ह्याच्या आतमध्ये पिंपळाचं झाड उगवलंय मध्येच. आता हे पहा, इथं शनी मंदिर आहे. हे महादेवाच्या मंदिरातच थोडंसं खालच्या बाजूला आहे आणि वरती महादेवाचं मंदिर आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी इथली पूजा करून घेत आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. इथे पहा शनिदेवांचं आणि मारुतीरायांचं. शनिवारची इथं खूप गर्दी असती, पण आता रात्र झालेली आहे, खूप उशीर झाला आहे, त्यामुळं लोकं खूप कमी येत नाही, तर खूप म्हणजे खूप गर्दी असते, अगदी लाईन लागते, म्हणजे सातच्या नंतरनं लाईन लागते, कारण रात्रीचेच लोकं येतात. शनी महाराजांना रात्रीचंच म्हणजे केलं जातं ना सगळी पूजा वगैरे, त्यामुळे इथे पाहू शकता. आणि मी थोडंसं मंदिराचा पण ब्लॉग शूट केलेला आहे, म्हणजे मुलीनेच शूट केला आहे, तसं तर वरती करून देत नाहीत, पण आता रात्रीची वेळ असल्यामुळं कोण नव्हतं, थोडंफार जरी लोकं असले तरी एवढं काय बोलत नव्हते. पण इथं पाटी लावली आणि पहिलं असं काय नव्हतं, इथं कुणी कशी शूटिंग करायची, पण आत्ता त्यांनी तशी बंदी केलेली आहे, काय माहिती नाही का केली. आणि आपल्याला पण नेम तोडणं योग्य वाटत नाही, त्यामुळे आपण मी पण इतक्या दिवस कधी शूटिंग इथली केली नाही, पण आत्ता रात्रीचं आता आल्यानंतर ना थोडं सगळं मोकळं होतं, त्यामुळे थोडंसं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. इथे पाहू शकता सगळीकडे त्यांनी पाटी लावलेली की शूटिंग नाही करायची म्हणून, का माहीत नाही, परवानगी वगैरे काढत असतील किंवा काय, पण इथली खूप साऱ्या शूटिंगी झालेल्या आहेत तशा. आणि इथंच मोठे वरती कार्यालय वगैरे आहे, म्हणजे लग्न वगैरे होतात कमी पैशामध्ये असं मध्ये, म्हणजे इथं हे खूप मोठं मंदिर आहे धायरेश्वराचं, पाहू शकता तुम्ही. हे खूप मोठा परिसर आहे, इथून वरती पण खूप मोठं वरती कार्यालय आहे ह्याच्यावरती. आणि मुलींनी हे कडने शूट केलंय, तसं तर मंदिरात जायला म्हणजे नाहीच आहे शूटिंग, इथं कुठंच करायची परवानगी नाही आहे, पण तिने थोडंसं केलंय, बंद आहे मंदिर. पाहू शकता हे आतला गाभारा, इथं पण बंद आहे, म्हणजे मंदिर लावलेलं आहे. मंदिर रात्री नऊलाच बंद होतं.
इथं मी बसलेली खुर्चीवरती येऊन आणि ते फिरिस्ते कुत्रे मला बघितलं की येतातच. ते एक कुत्रं आलेलं हे ते पाहू शकता. आणि ते मुलीकडं पण येते, तिने माझं स्वेटर घातलं त्यामुळे ते वास घेते, बरोबर ओळखते. हे ते पहा. आणि आता मिस्टर पाया पडून आलेत. आणि ती जी पिशवी होती आमच्याकडे, त्यात डब्बा वगैरे सामान होतं, तर त्यामुळं म्हटलं तुम्ही जाऊ नये अगोदर, मग मी जाते. आणि दीदी शूटिंग काढत होती. हे ते पहा. आता मी आतमध्ये जाऊन आले पाया पडून. नंदीच्या कानात काहीतरी सांगते. आता इथं आतमध्ये जाऊन मी पाया पडून आले. हे तर मेन गाभाऱ्यातलं मंदिर आहे आणि हे गाभारा आहे म्हणजे. आणि तुम्हाला आतमधलं मी देवाचा फो म्हणजे आतमध्ये मंदिरात देव कसा आहे त्याचा एक फोटो इथं मध्ये जॉईन करणार आहे, तुम्ही तो पहा. कारण आतमध्ये मंदिर बंद आहे त्यामुळे माझ्याकडे खूप सारे फोटो आहेत मंदिराचे, तर मी त्या फोटोमधला एक फोटो इथं जॉईन करते. असे धारेश्वराच्या आतमध्ये म्हणजे स्थान आहे, तुम्ही पाहू शकता खूप सजवलेलं. आणि अशा पद्धतीत धारेश्वर आहेत आतमध्ये. आता बंद आहे दरवाजा. आणि हे सगळा बाहेरचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे हे खालचा परिसर वरतून खाली जाण्यासाठी. आणि अशीच पलीकडनं पण एक वाट आहे जी मी शेवटला दाखवलेली आहे वरती जाण्यासाठी. अशा खूप साऱ्या वाटा आहेत, म्हणजे हीच वाट नाही, असे चार पाच ठिकाणी वाटा आहेत, म्हणजे चार पाच ठिकाणाहून ह्या. आणि इथे पाहू शकता इथं आम्ही दोघंजण बसलेलो आहोत. आणि इथं एकच वाट नाहीये, असे दोन तीन ठिकाणावरतून वरती मंदिरात जाऊ शकतो. खूप साऱ्या वाटा आहेत आणि खूप छान मंदिराचा परिसर आहे इथे.